भारत देशाचे जातीवादी असलेले भारतीय जनता पार्टीचे गृहमंत्री यांनी काल संसदेमध्ये संविधान संशोधन बिल सादर करत असताना या देशाचे संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद शब्द काढले. या बाबीमध्ये त्यांनी असा उल्लेख केला की काँग्रेसवर टीका करत असताना त्यांनी बा बा आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर या नावाची फॅशन सुरू झालेली असून तुम्ही जर देवाचं नाव घेतलं असतं तर सात जन्म स्वर्गामध्ये तुम्हाला जावं लागलं असतं, असं त्यांनी जे वक्तव्य केलं, याबद्दल महाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा त्यांनी एकेरी उल्लेख करून अपमानास्पद त्यांनी उल्लेख केला. त्यानंतर या जातीवादी अमित शहा यांच्यावरती तात्काळ कारवाई व्हावी, गुन्हे दाखल व्हावे आणि त्यांनी या तमाम भारतीय नागरिकांची माफी मागावी, असे निवेदन वंचित बहुजन आघाडी कळमनुरी तालुक्याच्या वतीने उपविभागीय अधिकारी कार्यालय यांना आज देण्यात आलेलं आहे. मला या देशाचे जातीवादी असलेले गृहमंत्री यांना एवढंच सांगायचं आहे की अरे बाबा, सभागृहामध्ये बोलण्याचा अधिकार भारतीय संविधानाचे निर्माते महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. तिथं तुम्हाला उभं राहण्याचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, बोलण्याचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, निवडणूक लढण्याचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आणि या अधिकारांची स्तुती करण्याऐवजी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आभार मानण्याऐवजी तुम्ही ते तुमचं ते काँग्रेसचं तुमचं काय चाललंय, तुम्ही तुमच्या राजकारणाच्या ठिकाणी राजकारण करा. पण तुम्ही म्हणत आहात की आंबेडकरांचं नाव घेतलं नसतं आणि त्याऐवजी जर देवाचं नाव घेतलं असतं, सात जन्म स्वर्ग तुम्हाला मिळेल. अरे, तुम्ही स्वर्ग पाहिलं का? तुम्ही कोणतं स्वर्ग पाहिलं? पाहिलं असेल तर आम्हालाही स्वर्ग दाखवा. ज्या पीडित शोषितांना महामानव बाबासाहेबांनी जो या देशामध्ये राहण्याचा अधिकार दिला, बोलण्याचा अधिकार दिला, सर्व संवैधानिक अधिकार दिले, ते कोणत्याही देवी देवतांना अधिकार या भारतीय नागरिकांना दिलेले नाही. ते सर्व अधिकार या भारतीय संविधानाने दिलेत, या संविधानाची निर्मिती करणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेत. त्यामुळं जातीवादी अमित शहा, तुम्हाला जाहीर इशारा करतो की तमाम भारतीय बहुजनांचे मन दुखावलेले आहेत, त्याबद्दल जाहीर माफीनामा तुम्ही या तमाम भारतीय नागरिकांचा मागावा. आणि शासन आणि प्रशासनाला सुद्धा मी विनंती करतो आणि मागणी करतो की या जातीवादी या देशाचे असणारे गृहमंत्री यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा, नाहीतर कळमनुरी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तीव्र आंदोलन आम्ही या कळमनुरी तालुक्यामध्ये छेडल्याशिवाय राहणार नाही.